राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
करंजाडेचा विघ्नहर्ता गौरा गणपती उत्सव भक्तीत सांस्कृतिक उपक्रमात संपन्न. करंजाडे सामाजिक शिक्षण आणि सांस्कृतिक विकास मंडळ आयोजित करंजाडेचा विघ्नहर्ता गौरा गणपती गणेशोत्सव यावर्षी आठव्या वर्षात मोठ्या भक्तिभावाने, उत्साहाने आणि सांस्कृतिक वातावरणात साजरा होत आहे. गेल्या 7 वर्षापासून या मंडळाने धार्मिक श्रद्धेबरोबरच सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांची परंपरा जोपासली आहे. यंदाही या परंपरेला अनुसरून मंडळाने आकर्षक सजावट, धार्मिक कार्यक्रम आणि समाजहिताचे उपक्रम राबवून गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात करंजाडे सेक्टर 4 या ठिकाणी साजरा केला. गणरायाच्या दर्शनासाठी करंजाडे परिसरातील भाविक उत्स्फूर्त गर्दी झाली. श्री स्वामी समर्थ भजन मंडळाच्या भजन भक्तीत संपूर्ण परिसर भक्तिभावात रंगून गेला. या पवित्र प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून गणरायाचे दर्शन घेतले. त्यामध्ये उद्योजक जे. एम. म्हात्रे, उरणचे आमदार महेश बालदी आणि आमदार विक्रांतदादा पाटील यांचा समावेश होता. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे गणेश भक्तांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. संध्याकाळी आयोजित भजन कार्यक्रमात जनता भक्तिमय वातावरण आणि अधिक रंगून गेली. मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो नागरिकांनी भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेतला आणि समाजातील बंधुभाव दृढ झाला. करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळाने गेल्या 8 वर्षात गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजोपयोगी उपक्रमांना चालना दिली आहे. करंजाडेचा विघ्नहर्ता हा उत्सव फक्त धार्मिक श्रद्धेचा नाही, तर समाजातील एकात्मतेचा, सांस्कृतिक जपणुकीचा आणि सामाजिक बांधिलकीचा प्रतीक बनला आहे. चित्रकला स्पर्धा, महिलांच्या सांस्कृतिक कला, भजन भक्तीत महाप्रसाद सुव्यवस्थापनात आयोजन करत महाआरती, बाप्पाची सेवा करताना कार्यकर्त्यांनी मनोभावे आपले योगदान दिले. भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे करंजाडेचा विघ्नहर्ता बाप्पाचा हा गौरा गणपती गणेशोत्सव दिवसेंदिवस अधिक भव्य व भक्तिमय होत आहे. करंजाडेचे माजी सरपंच व मंडळाचे अध्यक्ष रामेश्वर आंग्रे यांनी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचे आभार मानत करंजाडेचा विघ्नहर्ता गणपती बाप्पाला करंजाडे जनता सुखी राहू दे अशी मनोभावे प्रार्थना केली.
आपल्या सोबत जोडले गेले आहेत विक्रांत पाटील. काय सांगाल, एकूणच आजचं भक्तिमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि भजन सेवा असेल, विविध सामाजिक उपक्रमात हे या ठिकाणी पाहायला मिळतोय, काय भावना व्यक्त कराल?
संपूर्ण पनवेल, उरण, अलिबाग सगळ्याच भागामध्ये गौरा गणपतीच्या निमित्ताने खूपच भावनिक वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आम्ही सगळेजण अनुभवतोय. आज करंजाड्यामध्ये आमचे रामेश्वर आंग्रेजी यांच्या माध्यमातून गणरायाची स्थापना केली गेली आणि 2.5 दिवस गणरायाची सेवा तर आपण करतोच आहे, पण संपूर्ण नागरिक वर्ग आपण बघू शकाल की कशा पद्धतीनं या ठिकाणी दर्शनासाठी येतोय. अनेक प्रकारच्या स्पर्धा त्यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि अनेक सामाजिक उपक्रम, अनेक सांस्कृतिक स्पर्धा या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आहेत. सातत्याने जनसेवेसाठी वाहून घेणारं नेतृत्व म्हणजे आमचे रामेश्वर आंग्रेजी आहेत. आपण बघितलं की दहीहंडीचा उत्सव त्यांनी मोठ्या प्रमाणावर साकारला. आज गौरा गणपतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं जनसामान्यांसाठी त्यांनी मोठा उपक्रम या ठिकाणी साकारलेला आहे आणि सातत्याने मी या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतनं काम करणारा हा सगळा परिवार आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणून खूप ताकदीनं आम्ही सगळेजण त्यांच्या मागे उभे असतो. ते याकरता, कारण शेवटी जनता आणि लोकप्रतिनिधी यातला दुवा बनण्याचं काम ते नेहमी करतात. जनतेचे अनेक विषय, मग ते तहसील कार्यालयाचे विषय असतील, त्यांच्या आरोग्याचे विषय असतील, अनेक विषय त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येत असतात आणि ते प्रश्न सुटण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. शेवटी त्यांची जनतेसाठीची कळकळ बघितल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी मन आमचं भारावून जातं की जनसेवेचा वसा घेऊन एखादी व्यक्ती इतक्या ताकदीनं कशी काम करू शकते. त्यामुळे खऱ्या अर्थानं रामेश्वर आंग्रेजी यांचं मनापासून आम्ही कौतुक करतो. त्यांची संपूर्ण टीम त्यांच्या मागे भक्कमपणे उभी असते, संपूर्ण परिवार मागे उभा असतो आणि म्हणून ते ताकदीनं या जनसेवेसाठी करंजाडेमध्ये काम करू शकतात. या ठिकाणी आलो, आम्ही दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी बाप्पाचरणी एकच मागणं मागितलं की गेल्या 2.5 दिवसामध्ये आमच्या करंजाडे वासियांनी जे जे काही मनातल्या भावना बाप्पा समोर मागितल्या त्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, भावना बाप्पा नक्की पूर्ण करेल ही प्रार्थना आज आम्ही बाप्पाचरणी केली आणि त्यामुळे सगळ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठीची प्रार्थना आज आम्ही केलेली आहे. सगळ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मनापासून शुभेच्छा. रामेश्वर आंग्रेजी यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आमदार विक्रांतदादा पाटील आणि करंजाडेच्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात आणि हे करंजाडे विघ्नहर्ता गणेशाच्या माध्यमातून सुखी राहावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त केली, अशी प्रार्थना केली. करंजाडे सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक विकास मंडळाच्या आयोजनात या ठिकाणी करंजाड्याचा विघ्नहर्ता गणेशाचा गौरा गणपती या ठिकाणी भक्तिभावात आणि भजन आणि महाप्रसाद विविध सामाजिक उपक्रमात संपन्न होताना या ठिकाणी जनतेचाही त्या ठिकाणी भक्तिभाव या ठिकाणी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभला. एकूणच आपण जाऊया सचिवांकडे, काय भावना व्यक्त कराल? आजचा हा भक्तिमय नाद या ठिकाणी करंजाड्यात पाहायला मिळाला.
सर्वात प्रथम आधी सर्व नागरिकांना गौरा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही हे आठवं वर्ष आहे. आठवं वर्ष हे कसं ह्या आठव्या वर्षापर्यंत आम्ही कसं पदार्पण केलं हे आणि कशा पद्धतीने आम्ही इथपर्यंत आलो, आमचा जो प्रवास आहे तो एकदम म्हणजे बाप्पाच्या कृपेने खूप चांगला प्रवास आमचा इथपर्यंत झालेला आहे. आणि बाप्पाच आपल्या हाताने सगळं कार्य घडवून घेतो, आमच्याकडून हे सगळं करून घेतो. इथल्या सर्व नागरिकांना आज जो जनसमुदाय आज तुम्ही पाहिलात तो सर्व जे जेवढं पण आहे त्यांनी आम्हाला आमच्यावर जे विश्वास आणि प्रेम दाखवतात हे त्याचं एक प्रतीक आहे आणि हे सर्व आमच्या बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादामुळे हे सगळं काही पार पडलं.
आपल्यासोबत जोडले गेलेले करंजाड्याचे माजी सरपंच रामेश्वर अंग्रेजी. एकूणच जर आजचं दृश्य पाहिलं तर महाप्रसाद अतिशय कार्यकर्त्यांच्या सहभागात अतिशय उत्तम दृश्य नियोजन छान होतं. श्री स्वामी समर्थ भजन मंडळ पनवेल यांचा भक्तिनाद या ठिकाणी अतिशय उत्तम पाहायला मिळाला आणि सामाजिक महिलांचा उपक्रम असेल, विद्यार्थ्यांचा चित्रकला स्पर्धा असतील, एकूणच हे मंडळाच्या माध्यमातून खूप सुंदर हा गौरा गणपतीचं आयोजन पुन्हा पुन्हा राहील.
सातत्याने हे मंडळ करंजाडे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळ हे कार्यरत आहे. आपण बघत असला दहीहंडी उत्सवानंतर पुन्हा एकदा करंजाड्यामध्ये हा माघी गणेशोत्सव मोठ्या आनंदात करंजाडे विघ्नहर्ता या नावाने हा प्रसिद्ध आहे. सगळ्यांना खरोखर जे कोणावर जे अरिष्ट असतील किंवा विघ्न असतील ते दूर करणार हा बाप्पा सगळ्यांना खरोखर मनोभावे ही सेवा इथे केली जाते. आपण बघा असाल आज प्रचंड उत्साह मागणी आगमनापासून असेल तर आज जी आमची सध्याची पूजा असेल तिथपासून सगळ्या भक्तिभावाने आनंद उत्साह हा मोठा सोहळा पार पडत असतोय. आणि खरोखर मला आमच्या मंडळाविषयी सांगायचं तर खूप खरोखर मेहनती आणि कष्टाळू आणि सगळ्यांना आपुलकीने प्रेमाने जवळ करणारा हा असा मंडळ आहे. आपण फक्त बाप्पाची कृपा आहे की हे आशीर्वाद बाप्पाचे आमच्या कायम आमच्या पाठीशी राहो आणि आमच्याकडून ह्या जनतेची, ह्या कर्नाटक वासियांची सेवा उत्तरोत्तर अधिक चांगल्या पद्धतीने हो असा आशीर्वाद मागतो आणि विनंती बाप्पाला करतो की बाबा ह्या कर्नाटकवासियांना सगळ्यांना सुख समृद्धी आणि चांगली बुद्धी देव आणि सगळ्यांचं आरोग्य हे सुखी समृद्ध राहो अशी प्रार्थना करतो.
या ठिकाणी 8 वर्षे ह्या गणपतीचा उत्सव या ठिकाणी करंजाड्यामध्ये पाहायला मिळतोय आणि करंजाडे वासियांचं या ठिकाणचं विघ्न दूर होऊन या ठिकाणी प्रत्येकाला चांगलं या ठिकाणी विघ्नहर्त्याच्या दृष्टीनं या ठिकाणी प्रत्येकाला चांगल्या सुखसोयी, सगळ्या आरोग्य संपन्नता राहावी. विक्रांतदादांनी जसं मागणं मांडलंय तसंच या ठिकाणी माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी जनतेसाठी मागितलेलं आहे. एकूणच हा भक्तिभाव पुढेही भविष्यात चालू राहील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, करंजाडे.